सरकार आणण्यासाठी माझं योगदान होतं आमच्या कुटुंबाचं. सुनील राऊतांना मिळालं नाही, त्यांचा हक्क होता.
निवडणुका झाल्या आणि महाराष्ट्रात सरकार कोणाचं येणार याबद्दल राज्यभरातच नाही तर देशभरात चर्चा सुरू होत्या आणि त्यातच पावलं टाकत संजय राऊतांनी भेट घेतली शरद पवारांची. अनेक घटना घडल्या, सत्तानाट्य झालं आणि दोन हजार एकोणीस मध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं. शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस कोणी विचारही केला नव्हता अशी महाआघाडी लहान मोठ्या पक्षांसोबत स्थापन झाली. इतके पक्ष सोबत असताना कोणाला किती जागा यावर घमासान होऊन अनेक इच्छुक मागे पडले. दरम्यान मंत्रिमंडळात कोण यावरून संजय राऊतांनी माध्यमांशी बोलताना वक्तव्य केलं.
घेत असताना
उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळामध्ये अनेकांना स्थान मिळालं नाही, सुनील राऊतांना मिळालं नाही, त्यांचा हक्क होता. म्हणून आम्ही रडत बसलो का? नाही, ठीक आहे, पक्षाची भूमिका आहे. सरकार आणण्यासाठी माझं योगदान होतं आमच्या कुटुंबाचं, पण सुनील राऊतांना मंत्रिमंडळात नाही घेतलं. मोजक्या जागा असतात, तीन पक्षाचं सरकार होतं, आपण समजून घेतलं पाहिजे. आमच्यापेक्षा विद्वान लोक मंत्रिमंडळात गेले, ते सोडून गेले. चाणाक्ष, हुशार, तडफदार असे लोक होते खूप, त्यांना घेण्याचा पक्षाने निर्णय केला. आम्ही त्या निर्णयात सहभागी होतो सगळे. माझ्याकडे याविषयी चांगली माहिती आहे खरं म्हणजे.
दरम्यान राऊत असं का म्हणाले याला पार्श्वभूमी आहे ती भास्कर जाधवांच्या स्टेटसवर दिलेल्या उत्तराची. काय म्हणाले होते भास्कर जाधव आणि त्यावर राऊत काय म्हणाले ऐकूयात.
अलीकडे जी विधानं करतायत, आजही त्यांचं स्टेटस आहे, ते असं म्हणतात, वेळीच एखाद्या व्यक्तीची किंमत समजून घ्या, वेळ गेल्यावर पश्चाताप करत बसणं वाया आहे. आणि दुसरं ते असं म्हणतात, दिवा जळत असतानाच तुपाची गरज असते, विझल्यानंतर तूप ओतण्यात काही अर्थ नाही.
चांगली आहेत वाक्य, म्हणजे इंटरेस्टिंग वाक्य आहेत. पूर्वीच्या मराठी साहित्यामध्ये वि स खांडेकर, ना सी फडके, ना स इनामदार, श्रीना पेंडसे असे जे सगळे लेखक त्याच्यामध्ये असे खूप अलंकारयुक्त वाक्य आणि भाषा होत्या. आणि भास्कर जाधव चांगले वाचक आहेत, त्याच्यामुळे त्यांची भाषा जी आहे ती अत्यंत वैभवशाली भाषा आहे. आणि
नाही, पण राऊत साहेब, हे सिग्नल्स आहेत असं वाटतं आहे, कारण ज्या पद्धतीने भावनिक स्टेटमेंट करता आहेत, अलीकडे नाराजी व्यक्त केलेली आहे, त्यांच्या या नाराजीची किंवा भावनिक काही स्टेटमेंटची पक्ष नेतृत्व काही दखल घेणार आहे का?
नाही, मला माहिती म्हणजे दखल घे दखल घेणं म्हणजे काय असतं जरा मला समजावून सांगावं मीडियाने.
कारण
शेवटी चर्चेतून मार्ग निघतो असं म्हणत भास्कर जाधवांनी उद्धव ठाकरेंची भेट घ्यावी असं राऊत म्हणतायत.
ते ज्येष्ठ नेते आहेत, सहकारी आहेत आमचे, त्यांनी येऊन माननीय पक्षप्रमुखांशी येऊन चर्चा केली पाहिजे. त्यांच्या मनात बाहेरून बाहेरून मत व्यक्त करण्यापेक्षा अशा वेळेला स्वतः येऊन, आम्ही सुद्धा बोलतो, जेव्हा आम्हाला एखाद्या गोष्टीविषयी चर्चा करावीशी वाटते आम्ही स्वतः जातो उद्धवजींकडे आणि आम्ही चर्चा करतो.
त्यामुळे भास्कर जाधव हे त्यांची खदखद थेट उद्धव ठाकरेंकडे मांडणार का, पक्ष त्यांना योग्य पद देणार का, हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, Lokmat dot com.